आगामी निवडणुकात भाजप स्वबळावर निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. भाजपनं 3 राज्यात नव्या चेहऱ्यांना संधी दिल्यामुळे महाराष्ट्रातही त्याची अंमलबजावणी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. असं झालंच तर भाजप नेते विनोद तावडे यांचं नाव समोर येत आहे. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजप श्रेष्ठींनी तावडेंची निवडणूक रणनीती समितीच्या निमंत्रकपदी नियुक्ती केली आहे. यामुळेच महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून विनोद तावडे परतणार असल्याच्या चर्चांनाही उधाण आलंय. भाजपच्या मिशन लोकसभेसाठी नियुक्त केलेल्या पायाभूत समितीत प्रमुख असलेल्या तावडे यांच्यावर लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी केंद्र तसंच राज्यातील नेत्यांचे दौरे ठरवणं याची जबाबदारी तर असणारच आहे. मात्र ज्या ठिकाणी मागच्या वेळी भाजप दुसऱ्या क्रमांकावर होता त्या जागी उमेदवार निश्चित करण्याचे अधिकार त्यांना देण्यात आलेत. त्यामुळेच महाराष्ट्रात फडणवीस यांना तावडे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करावं लागणार आहे. याशिवाय राजस्थानमध्ये नवख्या आमदाराला मुख्यमंत्री करण्यामध्ये विनोद तावडे यांची महत्त्वाची भूमिका होती. त्यामुळेच आगामी निवडणुकांमध्ये देखील महाराष्ट्रातील विनोद तावडे हे प्रमुख भूमिका पार पाडतील अशी शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जाते.